नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आइसक्रीम शिकवणार आहे. हे आइसक्रीम ना कुठली powder, G M S, C M S, cornflour वगैरे काहीच न टाकता नुसते व्हिप क्रीम आणि दुधाची आइसक्रीम तुम्हाला दाखवणार आहे. तर याच्यामध्ये सगळं आपलं नॅचरल आहे, केमिकल वगैरे कुठलीच पावडर वगैरे काहीच नाही आहे. तरी एक वाटी आपण व्हिप क्रीम घेतलेला आहे, एक वाटी दूध आहे आणि पाऊण वाटी मिल्क पावडर आहे आणि दोन चमचे साखर घ्यायची आहे. व्हिप क्रीम आहे हे हे आपल्याला घरचं देखील क्रीम चालतं आणि घरचं नसले तर आपल्याला बाजारात पण व्हिप क्रीम मिळतं. अमूलचं वगैरे व्हिप क्रीम आणायचं. हे एक कप आपण व्हिप क्रीम घेतलेलं आहे, एक कप दूध घेतलेलं आहे आणि ही पाऊण कप मिल्क पावडर घेतलेली आहे. फक्त दोन चमचे साखर घ्यायची आहे, कारण मिल्क पावडर पण गोड असते, व्हिप क्रीम पण गोड असते. तुमच्या साखर हे तुमच्या आवडीप्रमाणे आहे, तुम्हाला जसं गोड पाहिजे असेल तसं. हे पूर्ण आपल्याला आता कालवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे चांगलं. आपला हा आता आइसक्रीमचा बेस तयार झालेला आहे. आपल्याला हा आठ ते दहा तास फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. फ्रीजला ठेवा, फ्रीजरला ठेवा, कशाला ठेवलं तरी चालेल. आता आठ ते दहा तास फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. आपण आइसक्रीमचा बेस तयार केला होता आणि तो आठ तास फ्रीजमध्ये ठेवला होता. तर आता आपण आइसक्रीमच्या पुढच्या प्रक्रियेसाठी सुरुवात करूया. तर तो बेस आता मी दाखवते तुम्हाला कसा झाला, कसा आहे तो. हा आपला बेस तयार झालेला आहे. आता आपण याला काढून एका दुसऱ्या भांड्यामध्ये शिफ्ट करणार आहोत. आपलं बघा, एकच कप क्रीम घेतली होती मी, एक कप क्रीम, एक कप दूध आणि पाऊण वाटी मिल्क पावडर घेतली होती, दोन चमचे साखर. त्याचं आइसक्रीम हे किती झालं आहे. आणि हेच आइसक्रीम आपण बाहेर खायला जातो तर पन्नास रुपये देऊन आपल्याला एक छोटी वाटी मिळते आइसक्रीमची. तर सख्यांनो, तुम्ही हे आइसक्रीम नक्की करून बघा. याचे थोडे बारीक तुकडे करून घ्यायचे.
आता आपण हे घोटून घेणार आहोत. आइसक्रीम करण्यासाठी एक महत्त्वाची सूचना अशी आहे, त्याला हे बीटरच पाहिजे असतं. मिक्सरमध्ये जर आपण घोटलं तर ते आइसक्रीम पातळ होतं. तर आपल्याला आइसक्रीमसाठी हे बीटर सगळ्यात मेन वस्तू जी पासे आइसक्रीमची तर बीटर. बीटर असेल तरच घरी आइसक्रीम करा. आता मी हे घोटते आइसक्रीम. याचे तुकडे याच्यासाठी करून घ्यायचे की आपलं हे बीटर त्याचे पाते तुटायला नको. पूर्ण हलकं होईपर्यंत याला आपल्याला घोटून घ्यायचं आहे. आपल्याला ज्या फ्लेवरचं आइसक्रीम पाहिजे असेल तर ते याच्यात इसेन्स टाकायचा. मी याच्यामध्ये vanilla इसेन्स टाकते आहे. परत आपल्याला इसेन्स टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला घोटायचं आहे. हे आपल्याला एकाच दिशेने फिरवायचं आहे, उलट फिरवायचं नाही. आइसक्रीम घोटले गेल्याची एक खूण आहे, तुम्हाला सांगते मी, टिप्स आहे. हे पातेलं जे आहे आपलं आइसक्रीम हे हाताला एकदम हलकं लागतं. आपल्या हातात घेऊन बघायचं, एकदम हलकं लागतं. आइसक्रीम हलकं झालं आहे समजायचं आपलं आइसक्रीम हे घोटले गेलेलं आहे. हे एकदम पातेलं मला आता एकदम हलकं लागतं आहे. आपण यात आता थोडं ड्रायफ्रूट टाकणार आहोत. तुमच्या आवडीचे तुम्हाला जे लागेल ते टाका. थोडे ड्रायफ्रूट वरतून टाकण्यासाठी ठेवणार आहोत. आणि परत एकदा एक दोन मिनटं फिरवून घ्यायचं.
आपलं आइसक्रीम आता पूर्ण घोटले गेलं आहे. आपलं आइसक्रीम पूर्ण घोटले गेलेलं आहे आणि एकदम पातीला हलकं लागतं आहे हाताला आहे. समजायचं आपलं आइसक्रीम हे पूर्ण आता घोटले गेलेलं आहे. याला आता आपण आपल्या डब्यामध्ये, तुम्ही ॲल्युमिनियमचा डबा, प्लास्टिक डबा कोणताही वापरू शकता आइसक्रीम. यात आता आपण वरतून ड्रायफ्रूट्स टाकूया. आता हे घोटलेलं आइसक्रीम आपण फ्रीजमध्ये सात ते आठ तासांसाठी ठेवणार आहोत. आपण फ्रीजमध्ये आठ तासांसाठी जे आइसक्रीम ठेवलेलं होतं ते आता आपलं तयार झालेलं आहे. आपण बघूया आता कसं झालंय ते. वा, सुंदर झालं एकदम. खाण्यासाठी आता तयार झालेलं आहे.